नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे यांनी सहभाग नोंदवला आणि तेथील भाषणामध्ये त्यांनी इतके दिवस जी शांतता राखलेली होती त्या सगळ्याच घटनेबद्दल वाच्यता केली. त्यामधील काही वक्तव्य हे अत्यंत चर्चेला घेण्यासारखी होती. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बीड जिल्ह्यातील एका दुर्दैवी घटनेच्या आडून एका समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट केल्या जात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अजित पवारांना पहाटेचा शपथविधी हा तत्वांना धरून नाही असा मी विरोध केला होता आणि त्याचीच शिक्षा मला मिळाली. हे दुसरं वाक्य धनंजय मुंडे यांनी त्या वक्तव्यामध्ये, त्या त्यांच्या पूर्ण विचारांमध्ये मांडलेलं आपण बघितलेलं असेल. अर्थात तिसरं महत्त्वाचं याहीपेक्षा वाक्य होतं ते म्हणजे काहीही करा परंतु बीडच्या मातीला बदनाम करू नका. एकूणच या तीनही वक्तव्यांबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. खरंच बीडची माती बदनाम केल्या जात आहे का, की मातीच्या आडून जातीचा कळवळा धनंजय मुंडेंना येत आहे? खरंच अजित पवारांसोबत पहाटेचा शपथविधी केल्यामुळे धनंजय मुंडे यांना शिक्षा मिळाली आहे का, आणि ही शिक्षा नेमकी दिली कोणी आहे? या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, खरं तर गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे म्हणून धनंजय मुंडे महाराष्ट्राला माहीत झाले. खरं तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे जेव्हा महाराष्ट्रभर आणि देशभर भाजपला वाढवण्याचं काम करत होते त्यावेळेला त्यांच्या माघारी बीड जिल्ह्याचं काम सांभाळत होते ते म्हणजे धनंजय मुंडे. परळीमध्ये ज्यांची ताकद निर्माण झालेली होती ते म्हणजे धनंजय मुंडे. परंतु 2014च्या वेळेला कुठेतरी धनंजय मुंडे की पंकजा मुंडे असं चित्र निर्माण झालं आणि गोपीनाथ मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना समर्थन दिलं. अर्थातच मुलगी आणि पुतण्या यांच्यामध्ये मुलीला गोपीनाथ मुंडे साहेबांनी निवडलेलं होतं आणि त्यानंतर धनंजय मुंडे हे प्रचंड नाराज झाले. पंडित अण्णा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी शरद पवारांची भेट घेतली, हे खुद्द शरद पवारांनी सांगितलेली गोष्ट. पंडित अण्णांनी माझ्या मुलाला सांभाळा असा आग्रह आणि अशी विनंती शरद पवारांकडे केली आणि धनंजय मुंडे हे भाजपला सोडून, गोपीनाथ मुंडेंना सोडून राष्ट्रवादीमध्ये आले.
त्यानंतर धनंजय मुंडे 2014ची निवडणूक विधानसभेची हारले, परंतु हारल्यानंतर शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेवरती घेतलं आणि विरोधी पक्षनेता बनवलं. या मिळालेल्या संधीचा पुरेपूर उपयोग धनंजय मुंडेंनी करून घेतला आणि 2014 ते 2019 या काळामध्ये धनंजय मुंडे अवघ्या महाराष्ट्राला माहिती झाले. अवघ्या महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडेंना फॉलो करणाऱ्या कार्यकर्त्यांचा वर्ग वाढत गेला. धनंजय मुंडे यांना प्रचंड प्रेम मिळालं आणि धनंजय मुंडे कुठल्याही जातीच्या बंधनामध्ये अडकलेले आपण नंतर बघितले नाही. परंतु 2019 नंतर सत्तेचा खेळ बदलायला लागला आणि धनंजय मुंडे हे शरद पवारांपेक्षा अजितदादांच्या जास्त जवळ गेले. अर्थात अजितदादा आणि देवेंद्र फडणवीसांनी पहाटे शपथ घेतली आणि त्यावेळेला धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या बाजूनी होते, त्याबद्दलचा गौप्यस्फोट त्यांनी आता अधिवेशनामध्ये केला. परंतु पहाटेच्या शपथविधीला अजितदादांना साथ दिल्याची शिक्षा मला आज मिळाली हे धनंजय मुंडे यांनी बोलून दाखवलं. अर्थात पालकमंत्रीपद आपल्याला नाही मिळालं, वारंवार आपल्यावरती आरोप होत आहेत, याबद्दल ते या सगळ्या गोष्टी बोलत होते. यामध्ये मस्साजोग प्रकरणाच्या घटनेबद्दल त्यांनी बोलून दाखवलं की बीड जिल्ह्यातील एका दुर्दैवी घटनेच्या आडून एका समाजाला टार्गेट करण्यात येत आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही धनंजय मुंडे यांना सांगू इच्छितो किंवा पूर्ण समाजाला सांगू इच्छितो की धनंजय मुंडे यांना बघून किंवा कुठल्याही समाजाला टार्गेट केल्या जात नव्हतं. जर वाल्मिक कराड यांच्याबद्दल पोलिसांनी, देवेंद्र फडणवीसांनी आणि धनंजय मुंडे यांनी योग्य वेळी जर प्रतिक्रिया जर दिली असती तर कदाचित हे प्रकरण कधीही जातीयवादी बनलं नसतं. लोकसभा निवडणुकीमध्ये हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, हा आपल्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे असं म्हणून वंजारी समाजाला जर धनंजय मुंडे यांनी आव्हान केलं नसतं तर कदाचित बीड जिल्हा कधीही जातीयवादी बनला नसता. ज्या जिल्ह्याचं पालकत्व तुम्हाला मिळालं, ज्या जिल्ह्यामध्ये सगळ्याच जाती समूहाचे लोक राहतात त्याचं पालकत्व तुम्हाला मिळाल्यानंतरही जर एखाद्या जातीचा लोकप्रतिनिधी निवडून यावा म्हणून तुम्ही जाती अस्मितेचा जर वापर करणार असाल तर त्यानंतर समाजाकडून तुम्ही वेगळी अपेक्षा कशी करू शकता, याचं उत्तर खरं तर धनंजय मुंडे यांनी दिलं पाहिजे.
आपल्या समोर जर दोन जातीचे लोक जर आपल्या समोर उभे असतील तर त्यामध्ये कधीही स्वजातीच्या माणसाला पहिले मदत करावी, हे प्रीतम मुंडे यांचं वाक्य लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये व्हायरल करण्यात आलं. आणि जर त्यामुळे जाती अस्मिता जर पेटली असेल तर याला जबाबदार कुठलाही समाज कसा असू शकतो? खरं तर लोकप्रतिनिधींनी जातीच्या बंधनामध्ये अडकायला नको असतं आणि धनंजय मुंडे यांनी शरद पवारांसोबत गेल्यानंतर हे जपलंही होतं, परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध वंजारी अशी निवडणूक करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न आला आणि त्याचे परिणाम आज बीड जिल्हा भोगत आहे आणि दोन्हीही समाज याचे परिणाम भोगत आहे. अर्थात जातीवाद जर झाला तर कुठली एक जात टार्गेट होत नसते, त्याच्यासमोर दुसरी जी जात असते तिला सुद्धा तेवढंच टार्गेटला समोर जावं लागत असतं. जर एका गावामध्ये मराठा बांधवांचं प्रमाण जर जास्त असेल आणि तिथे जर एखाद्या वंजारी कुटुंबावरती अन्याय होत असेल तर अर्थात दुसऱ्या कुठल्या तरी गावामध्ये वंजारी समाजाकडून मराठा कुटुंबालाही टार्गेट करण्यात येत आहे. एकूणच काय, हे सगळे नेते आपापल्या घरी निवांत झोपत असताना गाव गाड्यांमध्ये वाड्या वस्त्यांवरती जातीवाद फोपावलेला आहे फक्त तुमच्या स्वार्थी राजकारणासाठी. कुठेतरी लोकसभेची निवडणूक जिंकण्यासाठी, विधानसभेची निवडणूक जिंकण्यासाठी, मंत्रिपद टिकवण्यासाठी तुम्ही तुमच्या जातीचा आधार घेतात आणि म्हणून जात बदनाम होत असते. जात समाजांमध्ये बदनाम होत नाही, जात बदनाम होते तुमच्या कृतींमुळे. हे खरं तर धनंजय मुंडे यांनी समजून घ्यायला होतं. मस्साजोग येथील प्रकरण झाल्यानंतर जर वाल्मिक कराडांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न जर झाला नसता तर कदाचित हे प्रकरण कधीही जातीवरती गेलं नसतं. अर्थात याला फक्त नेते जबाबदार आहे असं आमचं म्हणणं नाही आहे, परंतु नेत्यांनी योग्य वेळी योग्य भूमिका जर जाहीरपणे घेतली नाही, मूग गिळून जर गप्प बसले तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे या घटनेतून आत्ता महाराष्ट्राला कळालंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, फक्त नेते नव्हे तर या नेत्यांच्या नावाने तयार झालेले काही टोळके गावगाड्यांवरती असतात. समाज माध्यमांवरती फुकटच्या बाता मारणं हे यांचं काम असतं आणि या टोळक्यांनी ठेवलेले वेगवेगळे स्टेटस या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे. खरं तर मराठा समाज असेल किंवा वंजारी समाज असेल, दोन्हीही समाजातून जातीय तेढ निर्माण करणारे स्टेटस ठेवल्या जातात आणि त्यातून मग चांगले लोकंसुद्धा बहकतात आणि म्हणून हा जातीवाद तयार होत असतो. परंतु या गोष्टी योग्य वेळी टाळणं शक्य असतं, परंतु हे टाळणं समाजातील या टोळक्यांच्या हातात तर मुळीच नाही आहे, कारण टोळक्यांना तर हे हवं आहे, परंतु नेत्यांच्या हातामध्ये हे नक्कीच आहे. जर त्याच वेळी जर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांनी जर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली असती, जर त्याच वेळी आरोपींना कठोर शिक्षा द्या हे मूग गिळून गप्प न बसता जाहीरपणे जर मांडलं असतं तर कदाचित हे प्रकरण कधीही जातीवरती गेलं नसतं. स्वजातीतील जर काही गुंड चुकीचं करत असतील तर त्याचा विरोध करणं हे एक चांगला नेता म्हणून तुमचं कर्तव्य असतं, कारण तुम्ही जिल्ह्याचे पालक आहात. धनंजय मुंडे यांना आजपर्यंत मराठा समाजाकडून कधीही विरोध झालेला माझ्या ऐकिवात नव्हता. पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीपूर्वीपर्यंत मानणारा प्रचंड मोठा मराठा समाज होता आणि गोपीनाथ मुंडे साहेबांना मानणारा तर कुठला एक समाज नाही, सगळे समाज आणि सगळे धर्म होते. मग आत्ताच जातीवाद आला कुठून? हा जातीवाद आलाय सत्तेच्या लालसेतून, हा जातीवाद आलाय आर्थिक व्यवहारांमधून, हा जातीवाद आलेला आहे गुन्हेगारांना पाठीशी घालण्यामधून. हा प्रकार खरं तर धनंजय मुंडे यांनी लक्षात घ्यायला हवा. त्याच्यामुळे आम्हाला हाच प्रश्न पडतोय की धनुभाऊ, बीड जिल्ह्याचा जो तुम्हाला आत्ता कळवळा येतोय, मातीच्या बदनामीचा जो कळवळा येतोय, तो खरंच मातीच्या बदनामीतून आहे की जातीच्या बदनामीतून? हा प्रश्न खरं तर आम्हाला पडतोय. आणि यातही कुठलीही जात बदनाम होत नाहीये, परंतु जातीचं पांघरून घेऊन जर एखादा गुन्हेगार वाचण्याचा प्रयत्न जर करत असेल तर ते कालही चूक होतं, ते आजही चूक आहे, येणाऱ्या काळातही चूक असेल. भले आज आरोपीच्या कटघऱ्यामध्ये वंजारी समाजाचे लोक असतील आणि पीडिताच्या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्ती असतील, परंतु याच्या उलटही कित्येक केसेस या महाराष्ट्रामध्ये घडत असतात. मग प्रत्येक घटनेला आपण जातीयवादी नजरेतून बघणार आहोत का? मग उद्या मराठा समाजाचा जर एखादा आरोपी, एखादा गुन्हेगार जर असेल तर त्याच्यासाठी कोणी उपोषणाला बसलेलं आपल्याला बघण्याची इच्छा आहे का? एखाद्या मराठा गुन्हेगाराला अटक करू नका म्हणून कोणीतरी आंदोलन करणारं तुम्हाला बघायचं आहे का? आणि मग एखाद्या गुन्हेगाराच्या आईला, एखाद्या गुन्हेगाराच्या कुटुंबियाला उपोषणाला बसताना आपल्याला बघायचं आहे का? हे चुकीचे पायंडे पाडणं महाराष्ट्रामध्ये बंद केलं पाहिजे. जर समोरचा व्यक्ती वाल्मिक कराड यांना समाजसेवेचं प्रचंड फळ भेटलेलं आहे आणि ते हजारो कोटींचं आहे असं समाज माध्यमातून, प्रसार माध्यमातून आपण ऐकतो, मग त्याच समाजसेवेचं एखादं कडवट फळ जर वाल्मिक कराडांच्या ताटामध्ये जर पडलं असेल तर त्यांनी ते काही काळ सहन करावं.
कोर्टामधून आपला निर्दोष असण्याचं सगळे पुरावे सिद्ध करावे आणि त्यातून त्यांनी बाहेर यावं. वाल्मिक कराड समाजामध्ये कालही हिरो होते, आजही आहे आणि उद्याही राहतील. परंतु जर ते दोषी असतील आणि तरीही जर त्यांना जातीच्या नावाखाली पाठीशी घालत असाल तर येणाऱ्या काळामध्ये तुमचाच समाज तुम्हाला कधी माफ करू शकणार नाही. या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. दैवत फक्त गोपीनाथ मुंडे साहेबच का, याचे उत्तरं तुमच्या या सगळ्या कृतींमधून आम्हाला आता दिसायला लागलेले आहे. त्यामुळेच आम्हाला हा प्रश्न पडतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.